खोलवर स्पर्श झालेल्या दुःखातून एका नवीन माणसाचा जन्म होत असतो. अतीव दुःखाची भावना व्यक्तीला विनम्रच करते. समाजातून आजवर जे समाजसेवक जन्माला आलेत त्यांनी ह्या दुःखाच्या समुद्रात अनेक गटांगळ्या खाल्ल्या आहेत. त्यामुळे असं विस्कुटलेपण कोणाच्याही वाट्याला येऊ नये ह्यासाठी ते प्रयत्नशील असतात. दुःखातून क्रोध तेव्हाच निर्माण होतो जेव्हा ते दुःख अहंकाराला शिवून परत येतं. ते गळ्यात अडकलेल्या घासासारखं माणसाला हैराण करतं. ते एकतर आत ढकलावं लागतं किंवा ओकावं लागतं. ते चघळत बसलं की अहंकाराची जखम कुरतडत राहतं. अशा मनुष्याची अवस्था फार दयनीय असते. त्या दुःखाचं आवरण अहंकाराभोवती इतकं अभेद्य होत जातं आणि त्यात नाहक बळी त्या माणसाचा जातो. हेच कारण आहे की अनेक वर्षापूर्वी झालेले अपमान मनुष्य आयुष्यभर विसरू शकत नाही, कारण तो अपमान अहंकाराला चिटकून असतो. दुःख ही दुसरी आईच आहे. ती नवीन अर्भकाला जन्माला घालते, पण तिच्या करवी कुणाही मनुष्याचं पालनपोषण न झालेलं चांगलं. असं असलं तरी माणूस तिला अहंकाराच्या कोपऱ्यात सजवून ठेवत असतो. आभाळा एवढं धैर्य लागतं दुःख पचवायला.